नमस्कार. सुला वाईन्स रोडला मी येत असताना रात्रीचे वाजले आहे 1 आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की रस्त्यावरती किती गाड्या लागलेल्या आहे रस्त्यावरती. म्हणजे कायदा सुव्यवस्था हा कुठे आहे हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे. जर ह्या गाडीवरती, हा रोड आहे वन वे, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की रोड दाखवा एकदा. हा रोड आहे वन वे आणि ह्या रोडवर जर का कोणतीही गाडी, जर दोन गाड्या ॲट अ टाइम आल्या तर अक्षरशः ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आणि रात्रीचे 1 वाजता इथून गाड्यांचा वर्दळ चालू असतो, कारण इथं सर्व हॉटेल्स आहे, सुला वाईन्स आहे, मोठे मोठे हॉटेल इंडस्ट्रीज आहे आणि इथून गाड्या जात असतात. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण अजूनपर्यंत इथं का आले नाही? आपण ट्रॅफिक पोलीसला विनंती करतो की आपण अजूनपर्यंत इथं येऊन कारवाई का केली नाही? आपण इथं पाहिलं तर 15 ते 20 गाड्या इथं लागलेल्या आहे, अद्यापही कोणतीच कारवाई नाही. म्हणजे नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था नेमका कुठे आहे हा मला प्रश्न पडलेला आहे. आणि माननीय पोलीस आयुक्त यांना विनंती करतो की जर तुमच्या हद्दीमध्ये भर वन वे वरती जर अशा गाड्या लागलेल्या असतील आणि एखाद्याचं कुटुंब जर या गाड्यांवर आदळलं तर याला जबाबदार कोण, हा मोठा प्रश्न मला पडलेला आहे. ही प्रॉपर्टी गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आणि गव्हर्नमेंट प्रॉपर्टीवरती प्रायव्हेट ठेकेदारांच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासन कुठे आहे? जर या गाडीवरती कोणचं जर परिवार आदळलं तर जागच्या जागी एक परिवार संपू शकतं आणि ह्या ठेकेदारांना अक्षरशः पैसे कमवायचे आहे. जवळपासचा एखादा ग्राउंड घेऊन ह्या गाड्या लावू शकत होत्या, परंतु या गाड्या रस्त्यावर अक्षरशः उभ्या आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, माननीय गृहमंत्र्यांना विनंती करतो की कायदा सुव्यवस्था हा धाब्यावर ठेवून सर्व ठेकेदार पैसे कमवत आहे आणि नाशिककरांचा जीव वेठीस धरलेला आहे. तात्काळ यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा प्रकारे जर ह्या ठिकाणी सर्व प्रशासन जर धाब्यावर ठेवून काम चालू असेल तर निश्चितचपणे एक पत्रकार आणि एक चौथा स्तंभ म्हणून आम्ही शांत बसणार नाही. याची दखल माननीय गृहमंत्र्यांनी घेऊन तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद.